मित्रांनो, आपले स्वागत आहे VISIONMPSC30 या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहे अनुसूचित जातींचे वर्गीकरण, तेलंगणा सरकारचे आदेश जारी, देशातील पहिलीच अंमलबजावणी. तेलंगणा सरकारने अनुसूचित जातींच्या वर्गीकरणाची अंमलबजावणी करण्यासंबंधीचा शासकीय आदेश सोमवारी जारी केला. अशा प्रकारचा निर्णय घेणारे हे देशातील पहिले राज्य ठरले असल्याची माहिती तेलंगणाचे जलसिंचन मंत्री एन. उत्तम कुमार रेड्डी यांनी दिली. उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश न्याय अख्तर यांच्या नेतृत्वाखालील आयोगाची शिफारस स्वीकारून वर्गीकरणाचा आदेश काढण्यात आला आहे. राज्यातील काँग्रेस सरकारने अनुसूचित जातीच्या वर्गीकरणासंबंधी नेमलेल्या न्याय अख्तर आयोगाने राज्यातील 59 अनुसूचित जातींचे 3, 1, 2 आणि 3 या गटांत वर्गीकरण करण्याची शिफारस केली होती. त्यानुसार अनुसूचित जातींना सरकारी नोकरी आणि शिक्षणात एकूण 15% आरक्षणासह वर्गीकरण करण्यात येणार आहे. यासंबंधी तेलंगणा विधानसभेने केलेल्या कायद्याला राज्यपालांनी 8 एप्रिलला मंजुरी दिली. ती सर्वसामान्यांच्या माहितीसाठी तेलंगणा राजपत्रात 14 एप्रिलला प्रथम प्रसिद्ध केली जात आहे, असे शासकीय आदेशात नमूद करण्यात आले आहे. राज्यघटनेचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिवशी हा आदेश जारी करण्यात आला आहे. वर्गीकरणाची पद्धत खालीलप्रमाणे. पहिला गट 15 जातींचा समावेश, एकूण 10% आरक्षण. दुसरा गट 18 जातींचा समावेश, 3% आरक्षण. तिसरा गट लक्ष्मी लांबाडीसह 26 जातींचा समावेश, 5% आरक्षण. न्यायालयीन पार्श्वभूमी. तेलंगणा उच्च न्यायालयाने नियुक्त केलेल्या न्यायमूर्ती अख्तर समितीच्या शिफारशीवरून ही अंमलबजावणी झाली आहे. जर मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.